सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं गेल्या पाच वर्षांपासून अठरा गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड असलेल्या आरोपीला शिताफीनं अटक केली.
सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती की अवताडे शुगर फॅक्टरी, बालाजीनगर, नंदूर, तालुका मंगळवेढा येथील चोरीचा गुन्हा हा रेकॉर्डवरील वॉन्टेड आरोपी सूरज उर्फ डम्या रवी चव्हाण यानं त्याच्या इतर साथीदारांसोबत केला असून तो सध्या सौंदणेकट, तालुका मोहोळ इथं वास्तव्यास आहे. त्यावरून सौंदणेकट इथून त्याला ताब्यात घेऊन त्याची सखोल चौकशी केली असता त्यानं सांगितलं की दोन महिन्यांपूर्वी त्यानं आणि त्यानं त्याच्या इतर साथीदारांसोबत मोहोळ येथील भंगार व्यावसायिक याच्या चार चाकी वाहनातून आणि मोटारसायकलीवरून बालाजीनगर इथं जाऊन अवताडे शुगर फॅक्टरीतील स्टोअर रूमच्या खिडकीचे गज कट करून शटर उचकटून स्टोअर रूममधील गन मेटल ब्रास साहित्याची चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर मोहोळ येथील भंगार व्यावसायिक जावेद शेख याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडील सहाशे किलो गन मेटल ब्रास, पाच लाख चौऱ्याण्णव हजार सातशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल आणि गुन्ह्यात वापरलेलं तीन लाख रुपये किमतीचं वाहन असा एकूण आठ लाख चौऱ्याण्णव हजार सातशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या गुन्ह्यातील दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. अधिक तपास मंगळवेढा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमोडे हे करत आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, सहाय्यक फौजदार Narayan Golekar, police head constable Dhanaji Gade, Sunil Bagwan, Mohan Mansawale, police constable Sagar Dhole Patil, Akshay Dongre, चालक पोलीस नाईक समीर शेख, सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल रतन जाधव यांनी बजावली.